चला आज आपण पाहणार आहोत भोपळ्याचे घारगे. त्यासाठी मी येथे पाव किलो भोपळा घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता तो छान प्रकारे कट करूयात. मी जास्त भोपळा बारीक कट नाही केलेला, आपण असंच ठेवूयात कारण शिजल्यावरती आपल्याला त्याचे साल काढायला सोपे जातील. आता आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी घालूयात वीसला आणि त्यात हे भोपळ्याचे काप केलेले टाकूयात. आता आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. पाहू शकता आपला भोपळा इथे छान प्रकारे शिजला आहे. आता आपण याचे साल काढून घेऊयात. पाहू शकता इथे आपला भोपळा छान प्रकारे शिजला गेल्यामुळे याचे साल पण काढायला सोपे झाले. आता आपण हा भोपळा मॅशरने मॅश करून घेऊयात. पाहू शकता आपला भोपळा इथे छान प्रकारे मॅश झालेला आहे. आता आपण यामध्ये एक वाटी गूळ घालूयात. आता आपण यामध्ये गूळ पण मॅश करून घेऊयात. आता आपण यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे खसखस घालूयात. आता या मिश्रणामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं घालून मिक्स करूयात. पाहू शकता असा गोळा इथे तयार झालेला आहे. आपल्याला हे मिश्रण एकजीव करण्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. असा गोळा तयार करून घ्यायचा, जास्त सैल पण नाही ठेवायचा आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचा. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊयात. आता आपण हे लगेच लाटून घेऊयात कारण यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं. आता आपण हे छान प्रकारे तेल लावून लाटून घेऊयात. पाहू शकता आपलं तेल इथे छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरी टाकून घेऊयात. पाहू शकता येथे आपली पुरी छान प्रकारे फुगली आहे. आता आपण हे काढून घेऊयात.
पाहू शकता आपले घारगे ते तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. Okay, bye.